ड्रोन घे पुढच्या वर्षी.
मालवण संघासाठी एक गुण.
हा मग एक माझं आधार कार्ड घेऊन हॅलो. लगेच जा. ए दादा लगेच येतात जा.
सुंदर अशा प्रकारची चढाई आपल्याला अनुभवायला मिळते, मात्र पकड फसते आणि मालवण संघासाठी एक गुण जातोय. दोन्ही संघातील खेळाडूंचं खरोखरच मनापासून कौतुक. सुंदर अशा प्रकारचं एक प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. सिंगल पॉइंट पुन्हा एकदा मिळतोय गावराई संघासाठी. मालवण संघासाठी पुन्हा एक गुण जातोय. प्रेक्षकांना विनंती आहे की आपण टाळ्या वाजवून ह्या खेळाडूंचं मनोबल उंचवायचं आहे. एक कबड्डीचा थरार आपल्याला जर अनुभवायचा असेल तर हा क्रीडा खेळाडूंना एक प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपल्या टाळ्यांचा गजर हा त्यांच्यासाठी प्रोत्साहन असेल. दरम्यान आपण जो सामना पाहतोय तो जय गणेश मालवण विपक्ष लिंगगिरोबा गावराई या दोन संघादरम्यान. उपस्थित सर्व क्रीडा रसिकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. लिंगेश्वर कबड्डी संघ कट्टा आयोजित ह्या क्रीडा स्पर्धेचा थरार आपण अनुभवतोय आणि सुंदर अशा प्रकारची पकड आपल्याला अनुभवायला मिळते आणि एक गुण जातोय तो मालवण संघासाठी. प्रेक्षकांचं मनापासून कौतुक करावे, त्यांना धन्यवाद देतोय की ह्या प्रथमतःच आयोजित या कबड्डी स्पर्धेसाठी आपण उपस्थित राहून ह्या आयोजकांना सहकार्य करतायत, ह्या खेळाडूंचं मनोबल उंचवण्यासाठी सहकार्य करतायत. तुमचं खरोखरच मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा सुंदर अशा प्रकारची पकड.